बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधामध्ये तीव्र सक्रिय राहिलेले किरीट सोमय्या अकोल्यात पोहोचले आहेत. त्यांनी अकोला इथं पोलिसांना भेटून शहरातल्या बांगलादेशी घुसखोरांवर सक्रियरित्या आणि तत्काळ कारवाई करावी अशी मागणी लावून धरली.
एकंदर 287 लोकांनी या FIR मध्ये नावं आली आहेत, तपास सुरू आहे. त्यात मालेगावमध्ये तर हे करणारे एजंटना पण जेलमध्ये कोर्टाने पाठवलं, वकिलालाही जेलमध्ये पाठवलं, तहसीलदार नायब तहसीलदारवर पण कारवाई होत आहे. ते महाराष्ट्रात अशा प्रकाराने 2.25 लाख फर्जी डॉक्युमेंट देऊन भारतीयत्व घेण्याचं पाप ज्यांनी केलं आहे त्या सगळ्यांची चौकशी होणार.